श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 26 एप्रिल 2025 वार आहे शनिवार. तर या दिवशी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांनी आता गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये ज्यांनी सहभाग घेतला आहे, जे गुरुचरित्राचं पारायण करत आहेत, त्यांचा त्या पारायणाची सांगता सुद्धा 26 तारखेलाच आहे, म्हणजे शनिवारी आहे. तर आपल्याला घरच्या घरी महाराजांची पुण्यतिथी कशी साजरी करायची याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपले स्वामी महाराज हे अक्कलकोटमध्ये 21 वर्ष सगुण स्वरूपामध्ये होते. तर महाराजांनी तेव्हा असंख्य अशा स्वामी लीला केल्या, असंख्य असे त्यांचे भक्त झाले होते स्वामींचे. तर महाराजांनी आपला जेव्हा देह त्यागला तर जे स्वामी भक्त होते तर ते बघा इतके आकरा वेकळा होऊन रडत होते. तर महाराजांना आपल्या भक्तांची ही अवस्था बघवली नाही आणि परत महाराज आले आणि महाराज आपल्या स्वामी भक्तांना त्यांनी वचन दिलं की हम गए नहीं हम जिंदा है. त्यानंतर बघा महाराजांनी जे स्वामी भक्त चोळपा होते तर त्यांच्या घरी महाराजांनी आपला देह त्यागला. तर महाराज आज सगुण स्वरूपामध्ये आपल्या सोबत नसतील, पण निर्गुण स्वरूपामध्ये पदोपदी आपले महाराज आपल्या सोबत आहेत याची प्रचिती सगळ्या स्वामी भक्तांना येत असते. बघा बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर अगदी त्या वचनाप्रमाणे महाराज प्रत्येक स्वामी भक्ताच्या मागे असतात. म्हणजे तुम्ही चांगले कर्म करत असाल तर तुमच्या मागे स्वामी ठामपणे उभे असतात, तुमची साथ ते देत असतात. पण तुम्ही वाईट कर्म करत असाल तर स्वामी तुमच्या पाठीसुद्धा लागतात. तर महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे बघा कोणत्याही म्हणजे महाराजांचा प्रकट दिन असतो, पुण्यतिथी असते, महाराजांचं जे तत्व असतं ते हजार पटीने जागृत असतं. त्यामुळे तुम्हाला बघा इतर वेळेस सेवा करणं जमत नसतील तर या दिवशी आवर्जून आपल्याला सेवा करायच्या आहेत. आणि स्वामी सेवेकरी नाहीत पण त्यांची इच्छा आहे की आपण सेवेमध्ये यावं, स्वामींची सेवा करायला सुरुवात करावी, तर त्यांनी आज स्वामींच्या पुण्यतिथी पासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकतात. आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपलं घर सगळं स्वच्छ करायचं आहे. आपल्या दारामध्ये पाण्यामध्ये थोडं हळद टाकायचं आहे आणि हळदीचं पाणी आपल्या दारामध्ये टाकायचं आहे. आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. आपला दार, मेन जो दार आहे तो स्वच्छ करायचा आहे. दारावरती हळदीने स्वस्तिक काढायचा आहे, शुभ लाभ काढायचं आहे. आणि तुम्हाला जमलं तर बघा आंब्याची जी पानं असतात तर आंब्याच्या पाण्याचा जे तोरण असतं ते आपल्या मेन दारावरती आपल्याला लावायचं आहे, आपल्या देवघरावरती आपल्याला लावायचं आहे.
बघा, बऱ्याच जणांकडे स्वामी महाराजांची फोटो असतो, मूर्ती असते. तर ज्यांच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती आहे तर त्यांना या दिवशी तुम्ही आवर्जून आपल्याला महाराजांना अभिषेक घालायचा आहे. तुम्ही तसं तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा असतो आणि ज्यांच्याकडे मूर्ती नाहीये तर त्यांनी बघा स्वामींचा जो फोटो आहे त्याच्या समोर बसूनच आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत. आपल्याकडे महाराजांची छोटी मूर्ती आहे, मोठी मूर्ती आहे, ती आपल्याला त्यावरती आपल्याला अभिषेक घालायचा आहे. बघा, आपली अगोदर सगळी देवपूजा व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं जे महाराजांची मूर्ती आहे ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. आता बघा, आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर कशानेही अभिषेक घालता येतो. तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकतात, शुद्ध जलाने सुद्धा अभिषेक घालू शकतात, चंदनाने अभिषेक घालू शकतात. म्हणजे आपण स्वच्छ जे आपलं पिण्याचं पाणी असतं त्याने आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि ते पाणी महाराजांच्या पावन स्पर्शाने इतकं पवित्र झालेलं असतं तर ते अभिषेक केलेलं पाणी आपल्याला प्रत्येकांना घरातील ते पाणी ग्रहण करायचं आहे. म्हणजे बघा, तुम्ही महाराजाच्या मूर्तीवर कशानेही अभिषेक घालू शकतात आणि अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे तर ते घरातील प्रत्येक व्यक्तींना घ्यायचं आहे आणि आपल्या घरात सगळीकडे ते तीर्थ आपल्याला शिंपडायचं आहे. त्यांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करताना बघा, अगोदर तुम्ही आता समजा तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे तर अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालताना महाराजांच्या पायापासून वरती डोक्यावर येईल पाणी अशा पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्यानंतर परत पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला पुरुष सुक्तम आपल्याला म्हणायचं आहे, 16 वेळेस म्हणायचं असतं, 16 वेळेस स्त्री सुक्त म्हणायचं असतं, तारक मंत्र म्हणायचा असतो. तुम्हाला एवढं शक्य नाही तर एक वेळेस पुरुष सुक्त म्हणा, एक वेळेस स्त्री सुक्त म्हणा, एक वेळेस तारक मंत्र म्हणा. किंवा बघा, तुम्हाला पुरुष सुक्तम वगैरे तुम्हाला येत नाही म्हणता किंवा तो पाठ नाही तर आपण बघा आपलं महाराजांचं नामस्मरण करत करत आपल्याला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. तर बघा, जे पाण्याने अभिषेक घालत असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही 11 वेळेस घालू शकतात, 21 वेळेस घालू शकतात, 51 वेळेस घालू शकतात, 108 वेळेस ही घालू शकतात. माझ्या मते तरी आपण 108 वेळेस महाराजांच्या मूर्तीवर या दिवशी आपण अभिषेक केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा, आपल्या महाराजांची जी मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. महाराजांना हिना अत्तर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे महाराजांना कापसाच्या साह्याने किंवा एखाद्या कपड्याच्या साह्याने आपल्याला महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. महाराजांचे तुमच्याकडे वस्त्र असतील तर महाराजांना वस्त्र घालायचे आहेत. महाराजांचा फेटा तुमच्याकडे असेल तर तो घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला महाराजांना चाफ्याची फुलं हे अत्यंत प्रिय आहेत, तर तुम्हाला या दिवशी चाफ्याची फुलं भेटली तर ते महाराजांवर अर्पण करा व फुलं अर्पण करा पिवळ्या रंगाची. पिवळ्या रंगाची नसतील तर तुम्हाला जे भेटतील ते अर्पण करा. तर बघा महाराजांना काय लागतं? महाराजांना फक्त आपली निर्मळ भक्ती लागते. आपण सगळं साज शृंगार आपण हे आपल्यासाठी करत असतो. असं आपण साज शृंगार केलं की महाराजांना आपल्याला सुद्धा छान वाटत असतं, महाराजांना बघायला छान वाटत असतं, मग त्यांच्याकडे बघून अजून आपल्याला प्रसन्न वाटत असतं. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी करतो, पण महाराजांना या काहीच गोष्टी लागत नाहीत. महाराजांना फक्त आणि फक्त आपली निर्मळ भक्ती लागते. महाराज हे भक्तीचे भुकेलेले आहेत. ज्यांनी बघा एवढं ब्रह्मांड हे महाराजांचं आहे, तर तिथे आपण महाराजांना काय देऊ शकतो? तर महाराजांना आपण फक्त आपली निर्मळ भक्तीच देऊ शकतो. आता महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला या दिवशी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. जास्तीत जास्त आपल्याला सेवा या दिवशी करायच्या आहेत. तर बघा या दिवशी आपला स्वामी चरित्र सारामृत याचा एक पाठ आपला झालाच पाहिजे. आता एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय आहेत आपल्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये, तर तो पूर्ण ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. म्हणजे आपलं एक तरी पारायण या दिवशी झालंच पाहिजे. समजा तुम्हाला वेळ नाही, तुम्ही टप्प्याटप्प्यामध्ये सुद्धा करू शकतात. म्हणजे सकाळी थोडं वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा. किंवा समजा तुम्ही ऑफिसला जातात, तर तुम्ही संध्याकाळी आल्यावर सुद्धा वाचू शकतात, किंवा तुम्ही सकाळी लवकर उठा आणि महाराजांची ही सेवा नक्की करा. त्याचबरोबर बघा आपल्याला आपण नेहमीच एक वेळेस तारक मंत्र म्हणत असतो आपण नित्यसेवेमध्ये, तर या दिवशी आपल्याला आवर्जून 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपण महाराजांची कोणी एक माळ जपत असतं, कोणी 11 माळ जपत असतं, कोणी 5 जपत असतं नित्यसेवेमध्ये. तर आपल्याला या दिवशी आवर्जून 11 माळी जप करायचा आहे. आपलं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण, 11 माळी जप आणि 11 वेळेस तारक मंत्र ह्या सेवा आपल्या या दिवशी व्हायलाच पाहिजेत. तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर स्वामींच्या या सेवा तुम्ही नक्कीच कराल. दिवसभर आपल्याला स्वामींच्या सेवेमध्ये रममाण व्हायचा आहे. तुम्ही बघा तुमची इतर कामं सुद्धा या दिवशी करत असाल, कोणती घरातील कामं, बाहेरची कामं, तर तुमच्या मुखामध्ये फक्त स्वामींचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये राहायला पाहिजे.
तुम्हाला जेवढा या दिवशी जास्तीत जास्त महाराजांचा जप करता येईल तेवढा आपल्याला महाराजांचा जप करायचा आहे, महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, आपण महाराजांची एक वेळेस आरती करत असतो, तर या दिवशी आपल्याला आवर्जून दोन आरती करायची आहेत, म्हणजे सकाळीची आणि संध्याकाळची महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला जे जमेल ते नैवेद्य तुम्ही दाखवा. तुमच्या घरामध्ये चपाती भाजी जी बनत असेल ती महाराजांना दाखवा. एखादा गोडाधोड्याचा तुम्ही नैवेद्य करा. महाराजांना ज्या गोष्टी आवडीच्या आहेत तो नैवेद्य आपण दाखवू शकतो. बेसनाचा लाडू आपण दाखवू शकतो, खीर दाखवू शकतो, श्रीखंड दाखवू शकतो किंवा बघा महाराजांना साधी जी खडीसाखर असते ती सुद्धा महाराजांना आपण प्रसाद म्हणून ठेवलं तरी महाराजांना ती प्रिय आहे. आणि या दिवशी आपल्याला जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपल्याला अन्नदान सुद्धा करायचं आहे. म्हणजे तुम्ही बघा या दिवशी आवर्जून तुमच्या जवळ दत्त मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तर तिथे आवर्जून आपल्याला जायचं आहे. तिथे बघा आपण घरातून एखादा प्रसाद आपण घेऊन जाऊ शकतो, तिथे आपल्याला प्रसादाचा आपल्या वाटप करायचं आहे. किंवा तुम्ही केळी घेऊन जाऊ शकतात, केळीचं वाटप करू शकतात. यथाशक्ती बघा आपल्याला जे जमल ते आपल्याला अन्नदान करायचं आहे किंवा महाराजांच्या मंदिरामध्ये आपल्याला दानपेटीमध्ये आपल्याला यथाशक्ती आपल्याला दक्षिणा सुद्धा टाकता येते. तर ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे प्रत्येक जणांनी या दिवशी आपल्याला आवर्जून अन्नदान करायचं आहे. या दिवशी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.